नमस्कार, मी डॉक्टर अमृता देशमुख माझ्या स्वास्थ्य या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. आजच्या माझ्या व्हिडिओचा विषय आहे PID म्हणजे पेल्विक इन्फ्लामेटरी डिसीज. पेल्विक म्हणजे काय, की आपल्या नाभीच्या खालचा भाग म्हणजे ओटी पिशवीचा भाग, म्हणजेच स्त्रियांच्या प्रजनन संस्थेतील सर्व अंतर्गत अवयव, आणि या अवयवांवर ज्यावेळेला सूज येते त्यावेळेला आपण त्याला पेल्विक इन्फ्लामेटरी डिसीज असं म्हणतो. मग हे अवयव कोणते, तर स्त्रीमध्ये असणारे गर्भाशय, 2 ओव्हरीज, 2 फेलोपियन ट्यूब्स, सर्विक्स आणि व्हजायना. ज्या वेळेला ही सूज ओव्हरीज वरती येते त्यावेळेला आपण त्याला उफोरायटिस असं म्हणतो. ज्या वेळेला सूज फेलोपियन ट्यूब्स वरती येते त्यावेळेला आपण त्याला साल्पिंजायटिस असं म्हणतो. ज्या वेळेला सूज ओव्हरीज आणि ट्यूब्स दोन्हींवरती असते त्यावेळेला आपण त्याला उफोरोसाल्पिंजायटिस असं म्हणतो. आणि गर्भाशयाची जी आतली लाइनिंग असते ज्याला आपण म्युकस लाइनिंग असं म्हणतो, एंडोमेट्रियम म्हणतो, तर ज्या वेळेला त्यावर सूज येते त्यावेळेला आपण त्याला एंडोमेट्रायटिस असं म्हणतो. ज्यावेळी सूज सर्व्हिक्सवर येते त्यावेळेला आपण त्याला सर्व्हिसायटिस असं म्हणतो. आयटिस म्हणजे इन्फ्लामेशन, आणि ज्या अवयवावर सूज येते त्या त्या अवयवाला ती ती टर्म वापरली जाते. मग आता ही सूज येते कशामुळं, तर ही सूज एका बॅक्टेरियल इन्फेक्शनमुळे येते. बॅक्टेरिया दोन प्रकारचे बॅक्टेरिया असतात, ज्यावेळेला ते आपल्या प्रजनन संस्थेमध्ये शिरकाव करतात त्यावेळेला त्या ठिकाणी इन्फेक्शन होतं आणि सूज येते. त्यातला पहिला बॅक्टेरिया म्हणजे नायझेरिया गोनोरिया, ज्याच्यामुळे गोनोरिया होतो, आणि क्लॅमॅडिया ट्रॅकोमॅटिस, ज्याच्यामुळे क्लॅमॅडिया होतो. तर हे दोन महत्वाचे बॅक्टेरिया आहेत जे हे पेल्विक इन्फ्लॅमेटरी डिसीज कॉज करतात. मग आता हा डिसीज होण्यामागची कारणं काय आहेत, महत्वाची कारणं कुठली आहेत, तर सगळ्यात महत्वाचं पहिलं कारण म्हणजे मल्टिपल सेक्शुअल पार्टनर्स. जर तुमचे विवाहबाह्य अनैतिक संबंध असतील तर PID होण्याची शक्यता दाट असते. जर सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीजेसची हिस्ट्री असेल तरी सुद्धा PID होणे हे अटळ असते. वारंवार जर तुम्हाला पूर्वी कधी PID होऊन गेला असेल तर भविष्यात सुद्धा हे इन्फेक्शन होण्याची शक्यता जास्ती असते. टीनेजर सेक्शुअल ऍक्टिव्हिटीजमुळे सुद्धा PID होऊ शकतो. फोर्सफुली सेक्शुअल इंटरकोर्स करण्याने सुद्धा अंतर्गत अवयवांवर सूज येण्याची शक्यता असते आणि त्यामुळे PID होतो. कॉपर्टी ज्यांच्यामध्ये वापरली जाते स्त्रियांमध्ये, अशा स्त्रियांना सुद्धा कॉपर्टी वापरण्याने PID होण्याची शक्यता ही बळावली जाते. ज्या स्त्रियांमध्ये रिपीटेड अबॉर्शन्स झालेले आहेत अशा कंडिशनमध्ये सुद्धा पेल्विक इन्फ्लॅमेटरी डिसीज हा कॉमनली पाहायला मिळतो. दुसरं एक महत्वाचं कारण म्हणजे रेट्रोग्रेड मेन्स्ट्रुएशन. मेन्स्ट्रुअल फ्लो हा खालच्या बाजूला न जाता जर बॅकवर्डली तो मागच्या बाजूला वरती आला आणि ते जे मेन्स्ट्रुअल ब्लीड आहे ते ज्यावेळेला गर्भाशयामध्ये साठलं जातं त्यावेळेला त्या कारणामुळे सुद्धा इन्फेक्शन होतं, सेप्टिसेमिया होतो आणि PID ची लक्षणंही पाहायला मिळतात. आता कुठची महत्वाची लक्षणं आहेत जी PID मुळे आपल्याला त्या स्त्रीच्या शरीरावर पाहायला मिळतात. तर सगळ्यात महत्वाचं लोअर ॲबडॉमिनल पेन, ओटीपोटामध्ये दुखावा असणे, खालच्या बाजूची कंबर दुखणे ज्याला लोअर बॅक पेन असं म्हटलं जातं, ॲबनॉर्मल व्हजायनल डिस्चार्ज, योनी मार्गाद्वारे चिकट पाणी येणं, पांढरा स्त्राव जाणं, पांढरट पिवळट हिरवट स्त्राव जाणं, त्याला एक प्रकारची दुर्गंधी येणं, abnormal vaginal discharge with foul smelling, हे सुद्धा PIDचं एक सगळ्यात महत्वाचं लक्षण आहे. वारंवार लघवीला जाताना आगाग जळजळ होणं, त्या ठिकाणी खालच्या बाजूला व्हजायनल इचिंग किंवा खाज सुटणं हे सुद्धा PIDचं लक्षण आहे. इन्फेक्शन झाल्यामुळे त्या स्त्रियांमध्ये ताप येणं, ऑकेजनली उलटी, मळमळ अशी सुद्धा लक्षणं आपल्याला पाहायला मिळतात. तर ही काही महत्वाची लक्षणं होती जी PID मुळे आपल्याला पाहायला मिळतात. बऱ्याच वेळा ॲबनॉर्मल युट्राइन ब्लिडिंग सुद्धा पेल्विक इन्फ्लॅमेटरी डिसीजमुळे आपल्याला पाहायला मिळतं. सेक्शुअल इंटरकोर्स करताना पेन जाणवणं हे सुद्धा PIDचं एक महत्वाचं लक्षण आहे. तर ही सगळी लक्षणं जी आहेत ती पेल्विक इन्फ्लॅमेटरी डिसीजमुळे आपल्याला पाहायला मिळतात. अशा कंडिशनमध्ये आपण पुढच्या टेस्ट करतो तर त्या स्त्रीची CBC complete blood count test आपल्याला करावं लागते. अल्ट्रासोनोग्राफी, अल्ट्रासाऊंड आपल्याला त्या स्त्रियांचं करून घ्यावं लागतं. त्याचबरोबर व्हजायनल स्मिअर टेस्ट अशा कंडिशनमध्ये केली जाते. दुसरं महत्वाचं की जर PID बराच काळ पर्सिस्टंट क्रोनिक कंडिशनमध्ये तसंच राहिला गेला तर त्याचे कॉम्प्लिकेशन्स काय होऊ शकतात. तर सगळ्यात महत्वाचं सेप्टिसेमिया हे महत्वाचं कॉम्प्लिकेशन आहे. सिव्हिअर पेन अशा लेडीजमध्ये जाणवू शकतं, मग ते बॅक पेन असेल किंवा ॲबडॉमिनल पेन असेल. तिसरं महत्वाचं की फेलोपियन ट्यूब्स ह्या वारंवार त्या ठिकाणी इन्फेक्शन होत असल्यामुळे ब्लॉक होण्याची शक्यता असते, ज्याला आपण ट्युबल ब्लॉकेज असं म्हणतो. आणि फेलोपियन ट्यूब ब्लॉक झाल्या तर त्यामुळे वंध्यत्व येण्याची शक्यता असते. हे एक महत्वाचं कारण आहे. ट्युबल ब्लॉकेजमुळे वंध्यत्व येतं आणि ट्युबल ब्लॉकेज हे महत्वाचं कारण आहे वंध्यत्व येण्यासाठी. त्यानंतर एक्टोपिक प्रेग्नन्सी म्हणजे गर्भाशयात प्रेग्नन्सी, गर्भ न राहता इतरत्र गर्भ राहणे, ही गोष्ट सुद्धा PID मुळे होऊ शकते. म्हणजे ट्यूबमध्ये इन्फेक्शन राहिल्यामुळे ट्यूबची मोटिलिटी जी आहे ती प्रॉपर न होता आणि गर्भ गर्भाशयात न राहता तो इतर ठिकाणी राहतो, त्याला आपण एक्टोपिक प्रेग्नन्सी असं म्हणतो आणि it is one of the major complication of pelvic inflammatory disease. तर हे काही कॉम्प्लिकेशन्स होते पेल्विक इन्फ्लॅमेटरी डिसीजचे. आता आपण बघूया की होमिओपॅथिक शास्त्राच्या माध्यमातून यासाठी कुठची औषधं प्रभावी आहेत. तर सगळ्यात पहिलं महत्वाचं औषध म्हणजे मेडोरायनम 200. तर मेडोरायनम 200 हे एक होमिओपॅथीमधलं नोसोड आहे जे सेक्शुअल ट्रान्समिटेड डिसिजेससाठी किंवा वारंवार गोनोरिया, STDs किंवा PIDची वारंवार हिस्ट्री आपल्याला जर पाहायला मिळाली, पूर्वी आपल्यामध्ये जर फॅमिली हिस्ट्री असेल या आजारांची, तर हे गोनोरियासाठी किंवा PID साठी मेडोरायनम 200 हे नोसोड आपण दिवसातून एक वेळेस अशा पेशंटला 5 दिवसांसाठी देऊ शकतो. त्यानंतरचं महत्वाचं औषध म्हणजे सिपिया. तर सिपिया हे लेडीजमधलं अतिशय उत्तम औषध आहे जे PID मध्ये आपण वापरतो. सिपिया पेशंटला lower abdominal pain, back pain with leucorrhoea म्हणजे ॲबडॉमिनल डिस्चार्ज या स्त्रियांमध्ये पाहायला मिळतो. त्यामुळे एक प्रकारचा थकवा, सततचा थकवा जाणवणे, सततची चिडचिड होणे, मेंटल इरिटेबिलिटी अशा स्त्रियांमध्ये पाहायला मिळते. Bearing down sensation in uterus, काहीतरी खालच्या बाजूला सरकतंय अशी जी संवेदना असते ती या स्त्रियांमध्ये पाहायला मिळते. सिपिया 30 हे मेडिसिन आपल्याला दिवसातून 3 वेळा 7 दिवसांसाठी द्यायचं आहे. त्यानंतरचं जे औषध आहे ते एपिस मेलिफिका 30. स्पेसिफिकली ज्यावेळेला ओव्हरीज वरती सूज असते, बॅक पेन असते, लोअर ॲबडॉमिनल पेन असते, ओव्हेरियन पेन असते, स्टिंगिंग पेन आणि तहान जर अशा पेशंटची कमी असेल, थर्स्टलेस जर पेशंट असेल तर आपण एपिस मेलिफिका 30 हे मेडिसिन दिवसातून 3 वेळा 7 दिवसांसाठी देतो. त्यानंतरचं जे मेडिसिन आहे ते सबायना. सबायना हे औषध अशा स्त्रियांमध्ये दिलं जातं की त्यांना PIDचा त्रास हा सर्जिकल इंटरव्हेन्शन नंतर चालू होतो. म्हणजे काय की चाइल्ड बर्थ असू शकतं, डिलिव्हरी नंतर अशा स्त्रियांना PID झालेलं असू शकतं, रिपीटेड ॲबॉर्शन्सची हिस्ट्री असू शकते, D&C झाल्यानंतर PIDचा त्रास होऊ शकतो. म्हणजे कुठलीही सर्जिकल इंटरव्हेन्शन झाल्यानंतर थिक क्लॉट्स किंवा मेम्ब्रेन्स ब्लिडिंग होऊ शकतं. अशा कंडिशनमध्ये आपण सबायना 30 हे मेडिसिन दिवसातून 3 वेळा 7 दिवसासाठी अशा स्त्रियांना देऊ शकतो. त्यानंतरचं जे औषध आहे ते क्रिओसोटम. तर पेल्विक इन्फ्लॅमेटरी डिसीजमध्ये ज्यावेळेला पेनफुल इंटरकोर्स असतो, पेन ड्युरिंग सेक्शुअल इंटरकोर्स हा सिम्पटम ज्यावेळेला असतो त्यावेळेला आपण क्रिओसोटम हे औषध देतो. नंतरचं जे औषध आहे ते म्हणजे बोरॅक्स. तर बोरॅक्स हे मेडिसिन आपल्याला अशा कंडिशनमध्ये द्यायचे ज्यावेळेला फाऊल स्मेलिंग व्हजायनल डिस्चार्ज पाहायला मिळतो, तो ॲक्रिड असतो, थिक मेम्ब्रॅनस असतो, like white of an egg. तर अशा कंडिशनमध्ये बोरॅक्स 30 हे मेडिसिन दिवसातून 3 वेळा द्यायचंय. क्रिओसोट हे सुद्धा दिवसातून 3 वेळा 7 दिवसासाठी औषध द्यायचं आहे. त्याच्यानंतर मर्कसोल हे जे औषध आहे त्याच्यामध्ये सुद्धा जो डिस्चार्ज होतो थ्रू व्हजायना हा अतिशय ॲक्रिड आणि बर्निंग असा डिस्चार्ज असतो. थर्मली असे पेशंट सेन्सिटिव्ह असतात. हॉट आणि कोल्ड टेम्परेचरमध्ये ते त्या दोन्ही टेम्परेचरचं एक्स्ट्रीम त्यांना सहन होत नाही. त्यावेळेस आपण मर्कसोल 30 हे मेडिसिन दिवसातून 3 वेळा 7 दिवसासाठी देतो. तर ही काही महत्वाची औषधं होती जी आपण PID म्हणजे पेल्विक इन्फ्लॅमेटरी डिसीजमध्ये होमिओपॅथिक औषध आपण पेशंटला देतो. तरी सुद्धा पेशंटच्या संपूर्ण शरीर प्रकृतीची माहिती घेऊन जवळच्या होमिओपॅथिक डॉक्टरांचा सल्ला घेणं कधीही चांगलं हे मी नेहमी सांगते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे माझ्या व्हिडिओला लाईक करा, इतर गरजूंसोबत शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला निश्चितपणे सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. या संदर्भात काही प्रश्न असतील तरी तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्याची उत्तर देण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करेन. आणि अशा काही तक्रारी तुम्हाला असतील आणि माझी व्हॉट्सअप अपॉइंटमेंट तुम्हाला हवी असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.